शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास शेतकऱ्यांना सतरा हजार रुपये जमा झाले असल्याचे मॅसेज आज आलेले आहे. होय, दिवाळीमध्ये शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सप्टेंबर अतिवृष्टीचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सदोतीस हजार चारशे सहा शेतकऱ्यांच्या खात्यावर तीस पॉईंट शहाण्णव कोटी वितरित करण्यात आले असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. आता हे अनुदान कुठल्या जिल्ह्यातील खात्यात शेतकऱ्यांच्या जमा होत आहे ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये अनुदान जमा होत आहे किंवा नाही आम्हाला कमेंटद्वारे सांगा. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, ही अपडेट आहे धाराशिव जिल्ह्यातील. तर माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतीपीक नुकसान मदत वाटप तपशील आता आलेला आहे आणि आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सतरा हजार रुपये जमा झाले असल्याचा मॅसेज पुढे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी तालुका आपण पाहू शकता, धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहारा, भूम, परांडा, कळंब आणि वाशी असे आठ प्रकारचे या ठिकाणी तालुके आहेत. निधी मागणी शेतकरी संख्या आहे, निधी मागणी मंजूर रक्कम लाखात आहे. तर पोर्टलवर प्रलंबित ई के वाय सी शेतकऱ्यांची संख्या आणि प्रलंबित ई के वाय सी संख्यासुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. त्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती आपण पाहू शकता एकवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी सतरा हजार रुपये शेतकऱ्यांना भेटलेले आहेत. तुम्हाला किती अनुदान मिळाले आम्हाला कमेंटद्वारे सांगा. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.